अरे बघा, उरणबोरीच्या बक्षीस मध्ये वाढ झालेली आहे. तनिष शेठ गावान व दिनेश शेठ गावान उरणबोरी, फक्त बैलजोडी, एक आदत एक बैल, फक्त बैलजोडी साईड डावी दोन बादल्या पंधरा हजार रुपये रोख रक्कम आहेत. त्यांना आजच्या मैदानात जोड द्या. बिनजोड बिनजोड तनिष शेठ गावान व दिनेश शेठ गावन उरणबोरी, फक्त बैलजोडी साईड डावी दोन बादल्या पंधरा हजार रुपये रोख रक्कम आहेत, एक आदत एक बैल. पुकारतो हो द्या, पावती बनली का? आणि खुश खबर बघा, आपण ज्या शर्यतीची वाट पाहत होतो, आमच्याकडे मगाशीच बिंजोला दणदणीत आला होता. श्री स्वामी समर्थ सियारा सिद्धेश ज्ञानेश्वर शेठ चोरमेकर वावंचे पनवेल, फक्त बैलजोडी, फक्त बैलजोडी साईड डावी दोन बादल्या अकरा हजार रुपये होते. उजवी साईड धन्यवाद. ती यांना ह्या ठिकाणी जोड आलेली आहे. ऋत्वी संदीप शेठ दापोलकर व वीरा चेतन शेठ शिंदे वडगाव.